नमस्कार. आता अश्विन हा हॉस्पिटलला जायला निघालेला असतो. तेव्हा प्रिया म्हणते, अश्विन मी सुद्धा जरा आईकडे जाऊन येते हा. तेव्हा तो म्हणतो, मग ठीक आहे ना, चल मी तुला सोडतो, माझ्याकडे एवढी काही इमर्जन्सी नाही आहे. तेव्हा ती म्हणते, कशाला, मी जाते ना माझी माझी, तू जा ना, इमर्जन्सी आली तर. तेव्हा तो म्हणतो, अगं तन्वी नाही आहे इमर्जन्सी, मी सोडतो ना तुला. तेव्हा प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, काय हा माझ्या नुसतं मागे पुढे करतोय, सांगितलं नको तरी येतो येतो करतोय. मग आता प्रिया जरा आवाजच चढवते, ओरडते त्याला आणि म्हणते, नको बोलली ना मी, नको म्हणजे नको, मी जाईन माझी एकटी, तू जा बघू हॉस्पिटलला. तेव्हा अश्विनला वाईट वाटतं, तो प्रियाकडे बघतच राहतो. त्यानंतर तो म्हणतो, ठीक आहे जातो मग मी. मग ती म्हणते, प्लीज राग आला तुला? तो म्हणतो, राग येणार नाही का, मी तुला सोडतो म्हणतोय तर तू मीच जाईन मीच जाईन असं नुसतं मागे लावून ठेवलं आहेस, मी सोडलं तर काही प्रॉब्लेम होतो का? तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे मी माझी जाते, चल बाय. आणि प्रिया खाली येते. खाली आल्यावर प्रिया ताडताड तशीच निघून जात असते. तेव्हा पूर्णाआजी आणि कल्पना तिला विचारतात, काय गं तन्वी कुठे निघालीस? तेव्हा प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, प्रत्येक वेळी विचारायलाच पाहिजे का कुठे निघाली, कुठे चाललीस, कशाला चाललीस, असं टोकायची सवय आहे का तुमच्यामध्ये? असं बाहेर जाणाऱ्याला टोकायचं नसतं, कुठे जात आहे असं विचारायचं नसतं, एवढे पण साधे मॅनर्स नाही आहेत तुमच्याकडे. आता प्रियाचा जो चढलेला आवाज ऐकून पूर्णा आजींना धक्का बसतो. त्या म्हणतात, तन्वी तन्वी काही तुझी भाषा, अगं आम्ही सरळ विचारलं ना कुठे चाललीस म्हणून, म्हणजे आम्हाला सांगून जायला नको का? तू घरातून बाहेर निघाली आहेस, कुठे उद्या अडकलीस, काय झालं तर आम्हाला कळायला नको का तू कुठे गेली होतीस? तेव्हा प्रिया म्हणते, कशाला, मी काय लहान बाळ आहे का आता, माझं मला तेवढं कळतं आणि पूर्णाआजी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगायची काहीच गरज नाही आहे. आता ती पूर्णाआजीवर आवाज चढवते आणि धावून जाते. तेवढ्यात अश्विन तिथे येतो आणि अश्विनला राग येतो. अश्विन प्रियाच्या थोबाडीत वाजवतो, तिथे चांगलाच मुस्काट फोडतो आणि म्हणतो, तन्वी बास बास कर आता, वरती माझ्यावर ओरडलीस, मला नको नको ते बोलीस, आता पूर्णाआजीला, मम्माला, अगं तू कोणालाच कसं सोडत नाही आहेस, जरा विचार कर, तुझ्यापेक्षा वयाने आम्ही सर्वजण मोठे आहोत. पूर्णाआजी आणि मम्मा तर जास्तच मोठे आहे, त्यांचा मान तू राखलाच पाहिजेस, उलट त्यांच्यावर धावून जातेस, त्यांच्यावर आवाज चढवतेस, लाज नाही वाटत तुला? अगं एक आपुलकी, एक काळजी म्हणून त्या तुला विचारतायत की तू कुठेच निघालीस म्हणून, तुला सांगायला काय प्रॉब्लेम आहे, आईकडे चालली, मैत्रिणीकडे चालली म्हणून. ती म्हणते, अरे प्रत्येक वेळी हे विचारत बसतात, मी कुठे जाणार, एकतर माझ्या माहेरी नाहीतर मैत्रिणीकडे, सारखं सारखं काय विचारायचं, मी काय दुसरीकडे कुठे जाणार आहे का? तेव्हा कल्पना म्हणते, अगं तन्वी यात आमची काळजी नाही का दिसत तुला, आम्ही काळजीपोटी विचारतो, घरात सांगून गेलेलं कसं बरं असतं ना. पूर्णाजी म्हणतात, अश्विन तुझ्या बायकोचं वागणं ना हल्ली खूपच बदलत चाललं आहे, खोटं काय बोलते, उलट उत्तरं काय देते, अंगावर धावून काय येते, जरा नीट लक्ष दे तिच्याकडे.
आणि आता प्रिया ताडताड तिथून निघून जाते. अश्विन म्हणतो, हो मी बघतोच तिच्याकडे काय करायचं ते आता. आता पूर्णाआजी आणि कल्पनाला खूप वाईट वाटलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.